लका लका हे काय विषय आहे एवढा? एवढं देव आणि हे पाख हे केलंय. हा एक नंबर दिसाली, एक नंबर, एक नंबर.
छान दिसायले ना, मस्त वाटायले ना, प्रसन्न प्रसन्न.
हा प्रसन्न प्रसन्न वाटायला लागले.
दिवं लावल्यावर तसंच वाटत असते व. आता अंधारा असला आणि उजेड पडल्यावर किती भारी वाटते. त्यातलाच एक प्रकार आहे, दिवं लावल्यावर पण एकदम मन प्रसन्न होते.
सो करोड.
देवाला बघा, होय देवाला बघा, पूजा करा तुम्ही आणि बिगर दिवा लावता का वाटते का देवपूजा केलेली?
ए सरकी माग. हा नाही नाही.
दिवा लावल्याशिवाय पर्याय नाही.
हा मग कशासाठी काय सरकी बाजूला इकडं मध्ये मध्येच करते ती.
आज आज दीपपूजन आहे, त्यामुळं मस्तपैकी आपल्या घरात जेवढं दिवा येतं तेवढं धुतलं घासलं आणि त्याची पूजा चालू आहे.
हा
तर बघा आम्ही कशी रांगोळी काढली, सगळं सजवलंय धजवलंय.
म्हणजे दीपपूजन म्हणजे श्रावण सुरू होतंय असं म्हण ग.
दीपपूजन आहे म्हणून हे दिवाचं पूजन करायचं.
होय,
दीपपूजन म्हणजे दिवा
बर बर बर. तू आंघोळ केली का? तो केली का?
केली की अहो मग
हा तसं का झिपरी ठेवली मग?
केस धुतले ती
केस धुतले तेव्हा.
इथं बघ रांगोळी काढली मस्त एकदम छानपैकी.
हे तर पांढरे काढल्यावर दिसत नाही म्हणून रंगाचा पटा टाकला आणि मस्तपैकी.
हा चांगलं केलं चांगलं.
वाव, छान आहे.
आणि आपले लाईट आपलं आपलं डेकोरेशन असा म्हणून मध्ये लाईट घेत असते, बाकी काय विषय नाही लाईटीचा. हे आमचे देव बाप्पा, एका पुढे एक देव ठेवलाय, एक मागचं देव झाकून ठेवलाय, पुढे ठेवले देव.
आमची देव बाप्पा देव.
कसं करता की
असू द्या,
इथं देव आहेत अजून.
देव समजून घेते आपल्याला.
कुशा तुझं काय म्हणणं आहे गोष्टीवर? ही पिशवीत काय घेऊन हिंडायला लागली तू?
ती तसाच खेळ आहे तिचा. ती
हा हा
सांगताय सांगता येते सांगता येते त्याच्यात.
सांगत्या तर देव बाप्पा बघ कसलं भारी केलंय.
माझं तर माझं तर म्हणणं आहे फक्त हे चांगलं झालं सगळं.
हा झालंय ना? हम्म तसं तोंड करायली मग
असंच असतंय का चुकलं?
काय माहित आता, मी तर पहिल्यांदा बघितले बाबा ही.
मी पहिल्यांदा केलंय, तुमचं काय घेऊन बसलं?
होय मला तर काय माहिती तेव्हा, मीच पहिल्यांदा बघितलंय, तुला काय सांगावं आम्ही?
ओके जरा पोरींनो तुम्हाला पण लाव.
हम्म, ओके बरोबर. खुशात तुला
मग कुंकू
कुंकू, हळद कुंकू
कुंकू
हम्म
वेगळं वेगळं लावते ग मम्मा तू.
हम्म
मी घरच्या घरच्या लक्ष्मी आहे त्या.
मला वेगळा, खुशीला वेगळा. आम्ही घरच्या लक्ष्मी.
ती पिशवी टाकून ये तिकडं. उगा हिंडवतंय की का बघायला घेऊन?
ओके का आता?
दोन
हा हा ओके
Okay
Lakshmi आहेत
ओके.
okay okay okay.
दोन.
Okay okay.
आम्ही तर घरच्या लक्षणा.
तर कोणी कोणी सांगितलं सांगा होय, कोणी कोणी केलंय असं.
आम्ही तर केलंय बघा आज मस्तपैकी. आणि आमची पूजा कशी वाटली? मी तर पहिल्यांदाच केले माझ्या माझ्या मनानं, तर बघा कसं वाटतंय.
मला तर लय भारी वाटतंय.
हम्म चालतं चालतं. भारी वाटते ना?
हम्म.
बरं बरं.
महाबळजी वा वा वा.
बरं बरं, तुला भारी वाटतंय? तुला वाटतंय भारी?
मी पूजा केली, योगितानं सजवलं.
अं, असं केलं काय? मिळून केलंय म्हणा की.
हा, मिळूनच करायचं असतं मग.
ओके, धन्यवाद, बाय.
काय?
चला, टाटा, बाय बाय.